आपण आज पाहणार आहोत पोलीस भरतीला आलेले प्रश्न 2021 ते 2024 पर्यंतचे. हे प्रश्न आहे चंद्रपूर पोलीसचा भाग आपला तिसरा सुरू आहे. प्रश्न काय म्हणते, 3 2 1 4 6 5 9 8 7 ह्या संख्येतील सर्व अंक चढत्या क्रमाने लिहिल्यास, हे अंक जर चढत्या क्रमाने लिहिल्यास किती अंकांची सुरुवातीची जागा व नंतरची जागा समान राहील म्हणते. हे संख्या आधी आपण लिहून घ्यायचं असं प्रश्न आला तर 3 2 1 4 6 5 9 8 7 ही संख्या आहे म्हणते सुरुवातीची संख्या, सुरुवातीची यांची जागा. ही जागा जर चढत्या क्रमाने लावली, हे अंक जर चढत्या क्रमाने जर लावल्यास पहिला कोणता अंक येणार, 1 येणार, त्याच्यानंतर 2 येणार, त्याच्यानंतर 3 येणार, त्याच्यानंतर 4 येणार, त्याच्यानंतर 5 येणार, त्याच्यानंतर 6 येणार, त्याच्यानंतर 7 येणार, त्याच्यानंतर 8 येणार, त्याच्यानंतर 9 येणार. 1 ते 9 पर्यंतचे अंक दिलेले आहे प्रश्नामध्ये, पण ते उलट सुलट दिलेले आहे. पण त्यांनी काय म्हटलं, ही सुरुवातीची जागा म्हणजे हे जशास तसं, म्हणजे ही सुरुवात, ही सुरुवात, हे आहे नंतर क्रमाने चढत्या क्रमाने लावलेला क्रम. ह्यांच्यातलं त्यांनी काय म्हटलं आपल्याला, सुरुवातीची जागा व नंतरची जागा समान राहील. कोणती जागा, ही सुरुवात आणि हे नंतरची जागा ही समान आहे ना. इथं पण 2 2 डिजिट समान आले, इथं पण 4 4 डिजिट समान आले, त्याच्यानंतर हे 8 8. म्हणून त्यांनी काय म्हटलं, किती जागा समान राहील, तर आपलं आन्सर किती राहणार, 3 जागा समान राहील. हे प्रश्न तुम्हाला समजला असावं. हे चंद्रपूर पोलीस 2024 ला आलेला प्रश्न आहे. आता ह्याच्यानंतर आपण दुसरा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दुसरा. हे प्रश्न आलेला आहे चंद्रपूर पोलीसलाच. चंद्रपूर पोलीसला 2024 ला आलेला प्रश्न. 2 ते 99 अंक मोजले असता आपण ते मोजताना किती वेळा 5 हा अंक येतो. आता हे प्रश्न 5 हा अंक किती वेळा येतो असं आपल्याला विचारलेला आहे, 1 ते 5 पर्यंत. 5. तर हे प्रश्न आपण डायरेक्ट हे पाठ करून ठेवायचं. 1 हा अंक किती वेळा येतो, 1 हा अंक येतो 21 वेळा 100 पर्यंत. 2 ते 9 अंक, 2 ते 9 पर्यंतचे अंक 1 ते 100 मध्ये किती वेळा येतात, 20 वेळा. 0 हा अंक 11 वेळा. प्रश्नात काय म्हणलं, 5 हा अंक किती वेळा आला म्हणते. 2 ते 99, 2 ते 99 काय आणि 1 ते 100 काय, त्याचा अर्थ सेमच व्हायला, काहीच बदल नाही. 5 हा अंक विचारला म्हणून. समजा 1 हा विचारला असता तर सेम नसता झाला, ते पण लक्षात असू द्या. 0 हा अंक 11 वेळा आला. तर प्रश्नात काय म्हणलं आपल्याला, आपण ते मोजताना किती वेळा 5 हा अंक मोजला म्हणते. 5 हा अंक किती वेळा येणार मग, 20 वेळा. आपलं फायनल आन्सर किती आहे, 20 वेळा येणार. आपण आता प्रश्न क्रमांक तिसरा सुरू करूया. प्रश्न क्रमांक तिसरा, 40 ते 70 पर्यंतच्या क्रमशः म्हणजे क्रमशः म्हणजे क्रमाने येणाऱ्या विषम संख्यांची बेरीज किती. हे प्रश्न आलेला आहे आपल्याला नाशिक ग्रामीण पोलीस 2024ला. तसेच हे प्रश्न सोडवण्याची पद्धत कशी आहे, 40 ते 70 पर्यंतच्या क्रमाने येणाऱ्या विषम संख्याची आपल्याला काय काढायची आहे, बेरीज. तर 40 ही विषम संख्या आहे का, नाही. 40च्या समोरची विषम संख्या कोणती राहणार, 41. म्हणून 41 ही पहिली विषम संख्या प्लस 70 पर्यंत विषम संख्येची बेरीज आहे. 70 ही विषम संख्या आहे का, नाही. 70च्या अलीकडील विषम संख्या कोणती आहे मग, 69 भागिले 2. जेव्हा एकूण संख्या काढते वेळेस काय करायचं, नेहमीसाठी शेवटची संख्या मायनस पहिली संख्या भागिले 2. 2 का करायले आपण, ही विषम संख्या आहे. हे जर क्रमवार नैसर्गिक संख्या जर असत्या तर आपण भागिले 2 केले नसते. क्रमवार संख्या नसून हे विषम संख्या आणि समसंख्या असेल तर शेवटच्या संख्येतून पहिली संख्या मायनस करायची, 2 न भागायचं. 2 न का भागायचं, क्रम एकाआड एक विषम संख्या येत असतात त्याच्यामुळं, आणि प्लस 1 नेहमीसाठी करायचं. हे आपलं झालं सूत्र. हे असं सूत्र तुम्हाला पुस्तकात भेटणार नाही, ही शॉर्ट ट्रिक्सचं सूत्र आहे. ह्या सूत्राने कोणत्याही प्रकारचे गणित सुटू शकतात. ती क्रमवार संख्या असो, विषम संख्या असो, समसंख्या असो, मूळ संख्या असो, कोणतीही संख्या असो, पाड्यातल्या संख्या असो, ह्या पद्धतीनं तो गणित सुटणार म्हणजे सुटणार. नाही सुटलं तर सांगा. 69 मायनस 41, 8 2. आता आलेल्या वजाबाकीला काय करायचं, 2 न भागायचं. किती आलं, 14. 14 मध्ये काय करायचं, प्लस 1 नेहमीसाठी, म्हणून एकूण संख्या किती आहे आपल्या, 15 गुणिले 15 एकूण संख्या. 9 1 10, 10ला 0, हातच्याले 1, 7 आणि 4 11, 15.
बे एक बे, बे पंचे 10, बे पंचे 10. आता 55 गुणिले 15 राहिलं. 15 पाचा 75, 75ला 5, हातच्याले 7, 15 पाचा 75, 75 आणि 7 82. हे झालं आपलं फायनल.